माननीय अध्यक्ष महोदय, मी पेपर फुटीच्या संदर्भात जो एफ आय आर झाला त्या संदर्भात सांगितलं. तलाठीच्या भरतीच्या संदर्भात जे काही त्या ठिकाणी विषय झाले होते ते उत्तर चुकले होते. ज्यांनी पेपर सेट केले त्यांचेच उत्तर चुकले होते आणि म्हणून त्या ठिकाणी नॉर्मलायझेशन झालं आणि ती परीक्षा आपण रद्द केली आणि नव्याने घ्यायचं ठरवलं, त्यामुळे तो विषयच झालेला नाही त्या ठिकाणी. मी आपल्याला स्पष्टपणे सांगू इच्छितो, कुठली गोष्ट लपवण्याचं कारण नाही आहे. जर एखादा घोटाळा झाला तर घोटाळा झाला म्हणावं लागेल, पण आता मी सांगितल्याप्रमाणे एक लाख लोकांना नियुक्ती देत असताना या ठिकाणी पारदर्शी पद्धतीनं जर राज्य सरकारने काम केलं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारचं राज्य सरकारपेक्षाही ही सगळी, म्हणजे मी विशेष उल्लेख करीन की जी ए डी विभागामध्ये जे लोक हा संपूर्ण या ठिकाणी परीक्षांचा विषय सांभाळत आहेत, आमचे सचिव आहेत, सगळे अधिकारी आहेत, आपले एजन्सीज आहेत, या सगळ्यांनी उत्तम काम केलं आहे. आता हे खरं आहे की एखाद्या ठिकाणी गडबड करायचा प्रयत्न झाला, प्रयत्न आणून पाडला, त्या ठिकाणी जे काही आपल्याला काम करायचं आहे ते काम आपण केलं. पण पहिल्यांदा मला या ठिकाणी रोहितजी हे सांगायचं आहे की हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे, पेपर फूट होते, पेपर फूट होते, हे चुकीचं आहे, हे योग्य नाही आहे, हे चुकीचं आहे. या ठिकाणी एक लाख लोकांना जर नियुक्ती मिळत असेल, हा हा राज्यात नाही, हा राज्यात नाही, हा देशामधला रेकॉर्ड आहे.
थांबा, बसून बोलू नका, दिली ना संधी.
अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने मी सुरुवातीला या ठिकाणी
अहो एक एक घेऊ दे ना मला, तिकडचा एक झाला आता इकडचा एक घेतो. आहे तुमचं नाव आहे इकडे यादीत दिसतंय.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, खाली बसून बोलणाऱ्यांकडे बघू नका अध्यक्ष महोदय, उभं राहून बोलणाऱ्यांकडे बघा अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय,
त्यांच्याकडे बघितलं नाही तर उभं राहून बोलणाऱ्याला बोलायला देणार नाहीत.
हे काही लोक त्याच वृत्तीचे आहेत, जाऊ दे, सोडा त्यांना. तर अध्यक्ष महोदय, मागे घेतो, तुम्ही खाली बसून बोलल्यानंतर सुद्धा मागे घेतो. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने या सरकारचं अभिनंदन केलंच पाहिजे की अडीच वर्षामध्ये एक लाख लोकांना पारदर्शक पद्धतीने नोकऱ्या दिल्या. आणि मग अध्यक्ष महोदय, खरी मेख इथे आहे, खरी मेख इथेच आहे अध्यक्ष महोदय. हे खरं आहे की तलाठी भरतीमध्ये नॉर्मलायझेशनच्या मुळे त्या हेतूने बसलेल्या आपल्या विद्यार्थ्यांना त्या परीक्षेतला उत्साह, त्यांचा अभ्यास, त्यांचे प्रयत्न यापासून मागे फिरायला लागलं.
त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी ज्याचा उल्लेख केलाय मृद व जलसंधारण विभागातील अधिकारी गट व अराजपत्रित पदासाठीच्या विषयामध्ये माननीय मंत्री महोदय असं म्हणाले की लॉग इन केल्यानंतर पेपर मिळू शकतो आणि त्यानंतर काय काय होऊ शकतं या विषयात एफ I R केला, त्याचा सुद्धा उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये असं म्हटलं की केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यात सुद्धा कायदा बनवण्याचा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मनोदय घोषित केला आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी शिष्टमंडळाला तसं आश्वासित केलंय. माझा प्रश्न पॉइंटेड असा आहे अध्यक्ष महोदय की मंत्री महोदय उत्तरामध्ये असं म्हणाले की यातना सगळ्यात गंभीर काय होतं अध्यक्ष महोदय माहिती आहे का? आपल्याकडे आता I P C बदलला, त्याला I P C नाही म्हणायचं, काय नाव द्यायचं, न्यायसंहिता असेल. या सगळे कायदे असताना सुद्धा गुन्हे घडतात म्हणून कायदे बदलायचे असतात, कायद्यात सुधार करायचा असतो. पण अध्यक्ष महोदय व्यवस्था मजबूत करण्यासाठी कायद्यात सुधार करायचा असतो, पण खोटं नरेटिव्ह खाली बसणारे लोक बोलणारे जे आहेत यांचं वारंवार हेच आहे, या राज्य सरकारला बदनाम करायचं. आणि त्याहीपेक्षा मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये यांनी म्हटलं की या युवकांना गैरविश्वास निर्माण करायचा, युवकांच्या मनात उत्तरामध्ये त्यांनी म्हटलंय गैरविश्वास निर्माण करायचा.
प्रश्न प्रश्न
मंत्री महोदय स्वतः म्हणाले की फेक नरेटिव्ह करायचं, राज्यातल्या युवकांच्या मनामध्ये गैरविश्वास निर्माण करणं, एक लाखाच्या वर नोकऱ्या मिळाल्यानंतर सुद्धा फेक नरेटिव्ह करणं, यासाठी संघटित गुन्हेगारी काम करणं, अशा पद्धतीची शंका महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये आहे.
प्रश्न घ्या.
आणि म्हणून असं गैरविश्वास लोकांमध्ये निर्माण करणं, फेक नरेटिव्ह करणं आणि दिलेल्या परीक्षेतून पास झालेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या यशावर विरजण टाकणं, असे संघटित प्रयत्न निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर आपण गुन्हा आणि चौकशी करणार का आणि राज्यामध्ये नवीन कायदा किती महिन्यात आणणार आहात, हे दोन माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.
दुसरा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर आधी देतो. मी मगाशीच सांगितलं की अभिमन्यू पवार यांच्यासोबत जे शिष्टमंडळ आलं होतं त्या शिष्टमंडळाला आपण त्या ठिकाणी हे आश्वासन दिलं होतं की या अधिवेशनात आपण कायदा आणू.
उत्तर हवं आहे ना? उत्तर हवं आहे ना?
त्याचप्रमाणे पुण्यामध्ये जे काही विद्यार्थ्यांच्या चळवळी चालतात, चेतन वागज आहेत, त्यांचंही एक शिष्टमंडळ मला भेटलं होतं, त्यांनाही मी सांगितलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी ती मागणी मान्य केलेली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहेत, त्यानुसार आशिषजी याच अधिवेशनामध्ये हा कायदा आपण आणणार आहोत. आणि आपण जो दुसरा प्रश्न या ठिकाणी निर्माण केला त्याचं उत्तर सभागृहाच्या बाहेर देऊ.
भास्करराव जाधव सर.
सन्माननीय अध्यक्ष महोदय,
नाही, आता शेवटचे दोन प्रश्न, एक अनिल अनिल देशमुख साहेबांचा आणि त्यांचा.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय,
पुढे पुढे जाऊ, खूप झाले आता.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय अत्यंत या विषयामध्ये शांतपणे आणि गंभीरपणे अशा पद्धतीचं उत्तर देत आहेत.
मी यादीप्रमाणे चाललोय, माझ्याकडे तुम्ही यादी बघा.
मी आपल्या एक बाब लक्षात आणून देऊ इच्छितो की अशाच प्रकारे मला वाटतं राजस्थानमध्ये आपलं विधी राजस्थान राज्याचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि त्या राजस्थान विधिमंडळामध्ये सुद्धा हाच विषय मोठ्या गांभीर्याने चर्चेला गेला आणि त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री महोदय अशी एक बाब समोर आली की मुळामध्ये हे जरी नोकरी विषयक पेपर फुटीचा विषय असला तरी याची सुरुवात ही दहावी बारावी किंवा शैक्षणिक वर्षापासून सुरू होते. सुरू अशा करता होते की तिथं या पद्धतीच्या पेपर फुटीमध्ये काही तरुणांना काही शैक्षणिक संस्था उत्तरं मिळवून देतात, उत्तरपत्रिका मिळवून देतात आणि उत्तरपत्रिका मिळवून नापास होणारी मुलं सुद्धा पास केली जातात आणि तीच मुलं उद्या शासकीय सेवेच्या परीक्षेकरता अध्यक्ष महोदय बसतात आणि तिथं सुद्धा ही यंत्रणा अशी काम करते की शैक्षणिक जीवनामध्ये सुद्धा त्यांना पास करायचं आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये सुद्धा त्यांना पेपर फुटी करून पास करायचं, असा एक जबरदस्त घोटाळा हा राजस्थान सरकारच्या मध्ये उघडकीस आलेला आहे. हीच कदाचित लिंक किंवा असा प्रकार आपल्या राज्यात होतोय का हे सुद्धा आपण तपासणं गरजेचं आहे आणि म्हणून ते आपण तपासाल का, हा पहिला प्रश्न आहे. आणि आता माझा प्रश्न शांतपणे ऐकून घ्या. देवेंद्रजी नेहमी सांगतात की नॅरेटिव्ह तुम्ही सेट करता, ते कधी कधी म्हणतात माझ्याकडे बरंच काय आहे पण नंतर कधी बोलेन, योग्य वेळेला बोलेन. देवेंद्रजी, माझा तुम्हाला दुसरा प्रश्न आहे. महापरीक्षा पोर्टल दोन हजार अठरा वीसला फेल्युअर ठरलं तेव्हा सरकार कोणाचं होतं? मुंबई पोलीस पेपर फुटी दोन हजार बावीसला झाली, तलाठी पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली, महानिर्मिती पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली, वन विभाग पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली, मृदसंधारण विभाग पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली, नगर परिषद आणि झेडपी पदांची पेपर फुटी दोन हजार तेवीसला झाली. आपण जे सांगता की पूर्वीच्या सरकारमध्ये सगळं घडत होतं, या कालावधी या कालावधी कालावधीमध्ये देवेंद्रजी सरकार कोणाची होती? ही आपलीच होती. आणि म्हणून सरकार कोणाचीही असू द्या, ही हा जो रोग लागलेला आहे ना, हा रोग दूर करण्याकरता तुम्ही जो जो काही उपाययोजना कराल त्याला त्याला आम्ही सहकार्य करू, कारण अनेकांच्या भविष्यावर याच्यामुळे वरवंटा फुटतोय. त्यामुळे राजस्थानमध्ये जी गोष्ट उघडकीस आली तशाच पद्धतीनं आपल्याकडे सुद्धा काही यंत्रणा चालू आहेत का याचा तपास घेऊन काही तरुणांचं भविष्य भवितव्य घडवण्याच्या दृष्टीनं एक सरकार म्हणून, एक कर्तव्यदक्ष मंत्री म्हणून आपण या संदर्भामध्ये कठोर पावलं उचलाल का? कायदा तर येईलच, पण कायद्यानं हा प्रश्न सुटणार कसा नाही हे सुद्धा राजस्थानमध्ये विस्तारानं सांगितलेलं आहे. अशा तीन गोष्टीचा आपण अभ्यास कराल का? असे तीन माझे अत्यंत पॉइंटेड प्रश्न आहेत.
भास्करराव, मी जे फेक नरेटिव्ह सांगितलं तोच तुम्ही मांडला.
सांगतो, हा व्हॉट्सअप मेसेज आणि एक पुण्याला नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे आणि त्या वेबसाईटचं कामच हे आहे. नाही नाही मी सांगतो, नाही ती पहिलेपासून, पण आता ती काही लोकांनी अक्वायर केली आहे. गृहमंत्री आहे, माहिती सगळी असते. मी जरा शांत माणूस आहे म्हणून प्रत्येक वेळी देत नाही, पण सांगतो, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटने पहिल्यांदा हे त्या ठिकाणी टाकलं. हे कुठले घोटाळे झालेले नाही आहेत, म्हणून तर मी म्हटलं तुम्ही देखील त्या ठिकाणी शहानिशा न करता व्हॉट्सॲप वाचून दाखवलं ना आम्हाला, व्हॉट्सॲपच होता ना, तुम्ही त्याचं कुठलंही व्हेरिफिकेशन केलेलं नाही. मी आता त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. तुमच्यावर नाही, तुमच्यावर नाही, तुमच्यावर नाही, तुम्हाला तो अधिकार आहे. ज्यांनी हा फेक नरेटिव्ह तयार केला त्याच्यावर मी गुन्हा दाखल करणार आहे. कारण सांगतो, हाच प्रयत्न आहे या महाराष्ट्रामध्ये काही लोक हा प्रयत्न करतायत की मुलांमध्ये अनरेस्ट कसा उभा करता येईल. बघा, हे चांगलं नाही आहे, आपल्या समाजाकरता चांगलं नाही आहे.